नमस्कार, आज आपण बघणार आहोत व्हेज पुलावची रेसिपी. Veg pulao हा सगळ्यांमध्ये आवडीने केला जाणारा आणि आवडीने खाल्ला जाणारा पदार्थ आहे. आज आपण त्याचीच रेसिपी बघणार आहोत. चला तर पहिलं साहित्य बघूया. हे साहित्य चार माणसांना पुरेल एवढ्या व्हेज पुलावसाठीचं आहे. एक वाटी फ्लावर, एक छोटंसं आलं चिरून घ्यायचं, शंभर ग्रॅम हिरवे वाटाणे, एक बटाटा मध्यम आकाराचा, एक सिमला मिरची, एक गाजर, भाजलेले शेंगदाणे आणि एक मोठी वाटी तांदूळ. दोन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले, एक टोमॅटो, लसणाच्या आठ ते दहा पाकळ्या, हिरव्या मिरच्या तीन ते चार, कोथिंबीर, तमालपत्र, स्टारफूल, वेलदोडा, शहाजिरे, मिरीपूड, लवंग आणि दालचिनी. सर्वात आधी गॅसवर कुकर ठेवून कुकरमध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. तेल भाज्यांच्या अंदाजाप्रमाणे घ्यायचं, भात किती घेतलाय त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त घ्यायचं. आता आपण तेल तापल्यावर मोहरी टाकूया, जिरे, अख्खे मसाले, त्यातलं तमालपत्र, स्टारफूल, त्यानंतर वेलदोडा, दालचिनी, लवंगा, शहाजिरे आणि मिरेपूड एवढं आपण आधी टाकून घ्यायचं. आता हलकं अर्धा एक मिनिटासाठी आपण त्याला भाजून घेऊ तेलामध्ये. आता आलं टाकूया, लसूण, मिरची टाकूया. आता कांदा टाकूया. आता आपण कांद्यामध्ये मीठ टाकूया, यामुळे कांदा लवकर शिजतो. दोन ते तीन चमचे पुरेसे आहे. कांदा लाल झालाय, आता आपण ह्याच्यात टोमॅटो टाकूया. टोमॅटो सुद्धा व्यवस्थित तेलावर परतून घ्यायचा. हळद टाकूया आता आपण, धना जिरा पावडर एक चमचा, अर्धा चमचा गरम मसाला. आता गोडा मसाला टाकूया आपण दोन चमचे.
लाल तिखट ऑप्शनल आहे, पण एक ते दीड चमचा टाकावं, थोडा रंग छान येतो भाज्यांना. आता आपण मसाले एकदा तेलामध्ये परतून घेऊया. त्यांना तेल सुटलं की मग आपण त्याच्यामध्ये आपल्या भाज्या मिक्स करूया. आता तेल सुटलेलं आहे, आता आपण बटाटा टाकून घेऊया. त्यानंतर फ्लावर टाकूया, हिरवे वाटाणे, गाजर आणि सिमला मिरची. आता भिजवलेले शेंगदाणे जे आहेत ते थोडेसे टाकून घेणार आहोत, तेही मऊ होतात मग छान. आता भाज्या परतून घ्यायच्या व्यवस्थित. आता तुम्ही बघू शकता भाज्यांना व्यवस्थित सगळ्या साईड्सनी मसाले लागलेले आहेत. भाज्यांना आपण एकदा वाफ काढून घेऊया आणि मग लास्ट स्टेप म्हणजे आपला तांदूळ त्याच्यात मिक्स करणे. वाफ काढायची, शिट्टी नाही घ्यायची आता. आता भाज्यांना वाफ काढून घेतली आपण, भाज्या थोड्याशा मऊ होतात. आता आपण तांदूळ भिजवलेले टाकून घेणार आहोत. इंद्रायणी तांदूळ असतील तर एक वाटी तांदूळाला दीड वाटी पाणी टाकायचं. जर दुसरे कोणते असतील बासमती वगैरे तर एक वाटी तांदळाला दोन वाट्या पाणी पुरेसं असतं. आणि इंद्रायणीच्या तांदळाला जास्त धुवून घेण्याची गरज नसते, अनलाईक बासमती किंवा आंबेमोहर. भाताला पूर्ण सगळ्या साईड्सनी मसाले लावून घ्यायचे तांदळाला आणि मगच त्याच्यात पाणी ओतायचं. आता आपण पाणी टाकून घेऊया. कोमट पाणी टाकलं तर खूप छान, नसेल गार पाणी टाकलं तरी चालतं. हलक्या हाताने आता सगळं मिक्स करून घ्यायचं. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. थोडीशी गार्निशिंगला ठेवली तरी चालते. आता आपण कुकरला ह्याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घेऊया आणि मग आपला Masale Bhat तयार होईल. आता कुकर थंड झालेला आहे. आता आपण गरमागरम असा आपला Masale Bhat उर्फ veg pulao सर्व करून घेऊया. आता आपण गार्निशिंगला कोथिंबीर टाकूया. गरमागरम अशा भातावर मस्त साजूक तुपाची धार.
साजूक तुपात तर आहा मस्त लागते. कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला आजचा हा पदार्थ आवडला का. जर काही रेसिपी आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.